आपल्याला आरोग्याच्या काळजीतून जर मुक्तता मिळवायची असेल ना, तर काय गरजेचं माहिती आहे? अहो, मेडिक्लेम हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. आज आपण पाहणार आहोत मेडिक्लेम म्हणजे नक्की काय, त्याचे फायदे काय आहेत आणि हे आपल्या जीवनासाठी किती आवश्यक आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आता जाणून घेऊ मेडिक्लेम म्हणजे नक्की काय. मेडिक्लेम म्हणजे एक आरोग्य विमा योजना आहे जी आपल्याला हॉस्पिटलायझेशनच्या खर्चापासून संरक्षण देते. ही योजना अपघात, शस्त्रक्रिया किंवा गंभीर आजारांमुळे हॉस्पिटलायझेशन झाल्यास खर्चाची भरपाई करते. यामध्ये दोन प्रकारच्या दावा सुलभतेची सुविधा आहे, कॅशलेस आणि रिएम्बर्समेंट. आता मेडिक्लेमचे फायदे काय आहेत जाणून घेऊ. हॉस्पिटलायझेशन खर्च कव्हर. मेडिक्लेम हॉस्पिटलायझेशनच्या खर्चाची भरपाई करते, ज्यामुळे आपल्याला आर्थिक ताण येत नाही. कॅशलेस सुविधा. कॅशलेस हॉस्पिटलायझेशनमध्ये आपल्याला हॉस्पिटलमध्ये थेट उपचार घेता येतात आणि विमा कंपनी थेट हॉस्पिटलला पैसे देते. टॅक्स बचत. मेडिक्लेम पॉलिसीवर सेक्शन एटी डी अंतर्गत पंचवीस हजारांपर्यंत टॅक्स सूट मिळू शकते. परिवारासाठी कव्हरेज. कुटुंबासाठी मेडिक्लेम पॉलिसी घेतल्यास सर्व सदस्यांना एकाच पॉलिसी अंतर्गत संरक्षण मिळते. वयोवृद्धांसाठी विशेष योजना. साठ वर्षावरील व्यक्तींना मेडिक्लेम पॉलिसीमध्ये विशेष फायदे मिळतात. आता मेडिक्लेमचे महत्त्व काय सांगते. आरोग्य खर्चापासून संरक्षण. मेडिक्लेम आपल्याला अनपेक्षित आरोग्य खर्चांपासून संरक्षण देते. आर्थिक स्थैर्य. आरोग्य विमा असल्यामुळे आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. मनशांती. आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेणारे मेडिक्लेम मानसिक शांती प्रदान करतं. मेडिक्लेमचे पॉलिसी निवडताना विचार करण्यासारखे मुद्दे. आपल्या गरजेनुसार योग्य कव्हरेज रक्कम निवडा. पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड किती आहे हे तपासा. पॉलिसीमध्ये नॉमिनीची योग्य निवड करा. आपल्या बजेटनुसार प्रीमियम रक्कम ठरवा. मेडिक्लेम पॉलिसी आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेणारी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. ही पॉलिसी आपल्याला आर्थिक संरक्षण देते आणि आरोग्याच्या अनपेक्षित खर्चांपासून मुक्तता मिळवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.